लव जिहादच्या माध्यमातून यशस्वी शिंदे या तरुणीची हत्या झाली, तर गोरक्षक अरविंद वैश्य यांनाही जीवे मारण्यात आलं. या घटनांचा निषेध करत इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं धर्मांध जिहाद्यांना फासावर लटकवावं तसंच धर्मांध वृत्तीला बळ देणारे मदरसा, मस्जिद, दर्गा सरकारच्या नियंत्रणात आणावेत अशी मागणी केली आहे. या मागण्यांचं निवेदन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आलं.
गेल्या काही दिवसात लव जिहादच्या माध्यमातून अनेक हिंदू मुलींची फसवणूक झाली आहे. त्यातून विनयभंग, बलात्कारासारख्या घटना घडल्या असून उरण मुंबई इथल्या यशस्वी शिंदे हिचा खूनही झालाय. शिवाय गोरक्ष अरविंद वैश्य याचाही धर्मांध जिहाद्यांनी खून केला. त्यानंतर वैश्य याच्या अंत्ययात्रेवरही धर्मांधांनी दगडफेक केली. यशस्वी आणि वैश्य यांचा खून करणाऱ्यांना फासावर लटकवावं, राज्यात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा, मदरसा, मस्जिद, दर्गे सरकारच्या नियंत्रणात आणावेत अशा विविध मागण्या इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं केल्या आहेत. त्याबद्दलचं निवेदन शिष्टमंडळानं प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना दिलं. शिष्टमंडळात मुकेश चोथे, अमित कुंभार, दिगंबर भिलुगडे, सर्जेराव कुंभार, रोहित घाटगे, भिकाजी पाटील, राम गळतगे, रावसाहेब चौगुले, रविकिरण हुक्केरीकर, प्रवीण सावंत यांचा समावेश होता.